साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
प्रवीण शत्रुघ्न गोडगे, मुक्काम पोस्ट सोगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
श्रीकांत साखरे महाराज तुमच्याकडं 14 जानेवारी 2023 ला आली. त्याच्या अगोदर कांद्याची किती दिवसाची लागण आहे?
त्याच्या अगोदर कांद्याची साधारण 2 महिन्याची लागण.
2 महिन्याची लागण आहे. तर आज तारीख किती आहे?
आज तारीख 7 हा, 7 मार्च 24.
मार्च. 2024. म्हणजे साखरे महाराज तुमच्याकडे येऊन थोडक्यात येणाऱ्या 14 तारखेला 2 महिने पूर्ण होत्यात, बरोबर आहे का नाही?
होतं.
तर आता एकंदरीत जर आपण पाहिलं तर साखरे महाराजांनी जी तुम्हाला वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीची टेक्नॉलॉजी मार्गदर्शन दिलेलं आहे, स्प्रेसाठी असेल, सॉईल ॲप्लिकेशन जमिनीतनं ड्रिप वाटे सोडाय असेल किंवा हे बॅलर तुम्ही मांडलाय असं पाट पाणी सोडाय असेल, हे बॅलरचं आता हे मोकळा असला तर मी दाव थोडं ही बॅलरची आयडिया काय केली बघा थोडीशी. बघा
खालून कॉक केलाय.
पाणी हे थोडंसं म्हणजे असं कॉक केलाय आणि इकडं काय आहे, ही कॉक आणि इकडं डायरेक्ट टी, म्हणजे तुम्ही इथं औषध टाकलं की टी वाटत तुमचं जातंय, बरोबर आहे का नाही?
हां, पाट. हां, हां.
तर तुम्ही आता ह्या कांद्यासाठी आता मला उभा बी राहता येत नाही, एवढा दाट कांदा केलाय तुम्ही, घरी नका. ही जी कांदा केलेला आहे ही पेरलेला कांदा आहे आणि वर नाहीच पडलाय.
हां, पेरला. परत तेच काढला.
एकरात कांदा आपण किती पेरितो? किलो.
साधारण 2-2.5 किलो लागतो.
आणि आपण किती किलो बी पेरलंय?
3.5 किलो.
3.5 किलो. म्हणजे आगाव किती किलो काम केलंय?
1 किलो.
1 किलोचं. 1 किलोचं आगाव काम केल्यामुळं आता जरी असा कांदा वरनं बघितला तर रोप टाकलेला आहे असं वाटतंय.
हां,
मला आता कांदा थोडंसं कॅमेरा पुढं आणा, मला दावायचे कांदा कसा पोचलाय आणि किती दाट आहे. घोगरे साहेब पलीकडे सरा, की ही जागा फक्त दावा, एवढ्या जागेत सगळं शेतकऱ्याला कळेल. कांदा त्यातला कांदा उपटा,
खूप चांगलं.
उपटा ते 3-4 बी उपटा कांदा, कांदे साईज बघा, ही सगळा पुंचक्यातला कांदा आहे, बरोबर ना?
पुंचक्यातला कांदा ही पुंच काय कांद्याचा
ही तिथलंच 3-4 उपटा, बाकी कुठलंच नको, कारण पुंचक्यात कांदा पोचत नाही ही शेतकऱ्यांना चांगलं कळतं.
पाच पाट पुंचक्यातला अगदी हो का, लागण केल्यासारखा कांदा दिसतो.
हा कांदा, कांद्याला कांदा असा खिटून असा पार त्याला बघा सट्टा झालाय,
कांदा आहे
डपडले तर
पण कांदाच पोचला.
कांदा पुंचक्यात असा आहे आणि सेपरेट जर एखादा असेल
हा सेपरेट सेपरेट उपटून दादा, सेपरेट जे आहे.
हो का, सेपरेट झालेला माल असा सेपरेट झालेला आणि पुंचक्यातला
मान तर बघा ते क्लिअर येत.
अजून सुद्धा पात किती वाढलेली
आता ही कांदा किती दिवसात आपला काढा येईल
कांद्याला अजून 15-20 दिवस लागते ना.
आहे का नाही?
हां
म्हणजे ही मानत रग आहे, कांदा चांगला पोचलाय जिथं सुट्टा आहे तिथं, पण जिथं अगदी दाट आहे पुंचका म्हणतो आपण त्याला, त्या पुंचक्यातला कांदा घोगरे साहेबाच्या हातातला आहे, सुट्टा कांदा हाय.
हां हां हां.
हाय हा
आता ही सुट्टा कांदा वाटते अजून ह्याची मान अशी तर अजून कांदा साईज किती घेईल? आनंद सर काय वाटतंय तुम्हाला?
एवढा झालाय कांदा ही.
कांदा काय सांगावं म्हणजे
हे पाती किती मोपा बरं, पाती मोपा बरं, पाती संख्या मोपा, त्याला काय ती फुटफिट नाही बरं का, पण पाती संख्या मोपा किती?
बघा नाही याला काय म्हणावं या. हा बघा ना,
पाती मोपा बरं.
नाही, अगदी लागण केल्यासारखी हो का, कसली गुंडी एकदम कांदा एवढा मोठा आहे तरी आकार किती गोल आहे.
थांबा.
8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 33.
बर.
33.
33.
हे काय याला रग.
आणि आता जिथं ऐका ना, ह्याला किती
चला मग.
खाली ठेवा ते बाकीचा कांदा सगळा.
सव्वा हे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15.
हम्म, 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 हम्म. आता ह्या पातीचं एक गणित असतं, जाणकार शेतकऱ्यांच्या लक्षात येईल. जेवढ्या पाती तेवढ्या लेर, आतमधून तेवढ्या लेर. म्हणजे आपण ज्यावेळेस कांदा कापतो फोडी फोडी खातो ना आपण त्याच्या, एक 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 त्यातलं काढून
हां हां, बरोबर.
हा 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 हा.
त्या लेर तेवढ्या बनतात. जेवढ्या पाती तेवढ्या लेर असतात.
हम्म.
एक वरच्या एक दोन लेर जात असतात, दोन चार म्हणलं तरी त्या ह्याला म्हणजे वरच्या कवरला, पण बाकी सगळ्या लेर आतमध्ये असतात.
हम्म.
म्हणजे कांद्याला जेवढ्या लेर तेवढा कांदा साईज आणि मोठा बनतो आणि तेवढं वजन पण.
मोठे
मग मला काय म्हणायचं, कांदा क्षेत्रात तुम्ही किती वर्षापासून आहेत?
कांदा क्षेत्रात तर साधारण 7-8 वर्ष झालं कांदा करतो.
मग 7-8 वर्षात तुम्ही फक्त तुमच्या ह्या शेड्यूलमध्ये वापरा बायो ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी फक्त ऍड केली साहेब.
हां हां.
तुमचं शेड्यूल साखरे महाराजांनी तुम्हाला बदलाय सांगितलं का?
नाही, शेवट त्याचप्रमाणे.
हा, आता ही गावरान आहे का हळीव कांदा आहे?
हे गावरान कांदा.
आपण वखारेल ठेवणारा कांदा आहे हा. याला आपण कसला कांदा म्हणतो?
गावरान.
गावरान, वखारेल ठेवणारा. तर तुमच्या ज्या 7-8 वर्षाच्या अनुभवामध्ये तुम्ही ही टेक्नॉलॉजी ऍड केली, तर ह्याच्या अगोदर कांदा तुमच्या पद्धतीने तुम्ही जे काय मार्गदर्शन तुम्हाला जे मार्केटमधलं माहिती ते वापरून आणत होता, तर एवढ्या वेळेमध्ये एवढी साईज म्हणा, रोगाला बळी म्हणा, ह्याच्याबद्दल तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकाल?
हां हां.
कारण तुम्ही हे वापरण्या अगोदर कांद्याला कीटकनाशक बुरशीनाशकचे किती स्प्रे घ्यावे लागायचे आणि हे घेतल्यामुळे तुमचे स्प्रे वाढले का कमी झाले आणि आजच्या कंडिशनला साईज काय?
एवढा दाट कांदा असून बी मी 2 स्प्रे फक्त घेतलात, कीटकनाशक आणि बुरशीनाशकचं.
बरं, ओके.
आणि ही जे टाकलं होतं त्यावेळेस वाटायचे रोप टाकले का काय स्वतःला, म्हणजे एवढा दाट कांदा होता.
हा, स्वतःलाच. बरं, ओके.
त्यामुळे म्हणलं आता काय, पण महाराज म्हणलं आपलं औषध सोडून बघा कांदा साईज घेतोय का काय.
हा हा.
पण औषधाने भरपूर फरक पडलाय. आणि दरवर्षी कांदा करतोच आम्ही, पण एवढा दाट एवढा मोठा कांदा होत नाही कधी.
म्हणजे तुम्ही पातळ करून एवढा मोठा होत नाही, दाट करून म्हणजे आता ही एक वेगळाच अनुभव आहे आज कांद्यातला.
हां, मोठा झाला यावर्षी. हां,
दाट करून कांदा मोठा झाला आणि पातळ करून मोठा होत नाही. म्हणजे लागण्याचा कांदा पण एवढी साईज पाहिजे अशी घेत नाही, म्हणजे एकदम वेळेत.
नाही
अजून हे असा काही विषय नाही की बाबा हे औषध वापरल्यामुळे कांदा एकदम तुमचा एकच महिन्यात निघतोय, असा काही विषय आहे का?
नाही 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 विषय नाही.
म्हणजे विषय काय आहे, जे आज मार्केटमध्ये एकदम असं झुपकून उचलणारे जे औषध आलेत ना, हे जे साईड इफेक्ट पण खूप खूप आहेत. आनंद सर, म्हणजे मला काय म्हणायचे, काय असे टॉनिक आलेत की ते दिले की ते फुगत आहे, पण त्याचे साईड इफेक्ट आहेत. ही आपली ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी अशी की तुमच्या वयानुसारच बाहेर निघणार कुठलंही पीक, पण ती साईज आणि तुम्हाला उत्पादन देणार.
नाही ना. हा.
नॅचरली.
बरोबर आहे ना?
बरोबर.
कारण तिथं पण धोके आहेत.
हा.
कुठं धोके आहेत?
फास्ट
जिथं तुम्हाला जिथं फर्स्ट उत्पादन देत आहे का मला काय म्हणायचं, तुमचं 4 महिन्याचं पीक आहे, मी म्हणतो 15 दिवस आधी येऊ द्या चालेल, पण तुमचं जर 3च महिन्यात निघत असेल ते किंवा 2.5च महिन्यात निघत असेल, अगदी निम्याला निमच ती गॅप टाकीत असेल उत्पादनामध्ये, तर ते धोकेत शरीराला मानवी खाणाऱ्या.
तिथं धोकाच आहे.
तसं हे आपलं ऑर्गॅनिक आहे. तर आता तुमचा कांदा क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी श्रीकांत साखरे महाराज राजुरी यांच्याकडून घेतलेलं मार्गदर्शन, तुम्हाला झालेला बदल कांद्यामध्ये, तुम्ही एक आपुलकीचा अनुभवाचा सल्ला आणि संदेश म्हणून शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
नाही, बरीच ऑर्गॅनिक बाकीचे बी मी बरीच औषधं वापरली, पण ह्या औषधासारखा रिझल्ट नाही त्या औषधांचा.
मग आनंद सरांच्या भाषेत आमच्या आनंद सर विचारतात सारखं की मार्केटमधनं तुम्ही अनेक टॉनिक आणता, पण 2च प्रोडक्टमध्ये एवढे कंटेंट पाहिले का?
हा.
आनंद सर, किती कंटेंट आहेत आपल्यात?
34 कंटेंट.
नाही, मी हे तुमचे सोडून तुमचेच म्हणजे सर, हे साखरे सरांचा आणि आमचा, पण ह्यांच्या परस्पर बी मी बरीच बरे ऑर्गॅनिक कंपनीचे.
तुम्हीच नाही, प्रत्येक शेतकरी मार्केटमधनं नाती गुती मित्रमंडळी सांगते ती, दुकानदार सांगते ती, अधिक स्वतः माहिती असेल ती, सगळं आणून आपण वापरतच असतो.
हा.
आपल्याला कोणाला सांगायची गरज नाही. खिशात पैसे आले की आपलं काही दम निघत नाही, नसले तरी उधार बी आणतो आपण. शेतकरी म्हणजे एवढा सोपं काम नाही.
हा.
तो धाडस शेतीत करणारा, त्याच्या एवढा धाडसी माणूस कुणीच नाही. कारण काळ्या आईत मातीत पैसे फेकणारा माणूस आहे शेतकरी, आणि मातीतनं पिकवणारा बी शेतकरीच आहे.
हो.
धाडसी फक्त ते म्हणून बाकी सगळे जिवंत आहे. तर तुम्ही जे काही आता उलटे सुलटे सगळे आतापर्यंत कार्यक्रम केलेले आहेत,
आणि रासायनिक ह्याला एक बी डोस नाही, 1 किलो बी अजून एक खत कुठला टाकलेला नाही, एक छटक नाही, 1 किलो नाही, एक छटक बी खत अजून सोडलाच नाही ह्याला अजून.
एक दाणा नाही त्याला.
केळीला 1 किलो बी खत सोडलेलं नाही.
पेरल्यापासून लागेल.
नाही नाही, गरीब
<laughs>
हा, जे खरं आहे ते सांगितलं.
परिस्थिती. एक अजून आता 2 महिन्यात ह्याला 1 किलो बी खत सोडला नाही मी अजून.
खरंच की म्हणजे माहिती नव्हतं ना.
बघा ना, आता बिना खताचं जे आहे, शिवाय आपल्या किती फवारण्या झाल्या याला?
म्हणजे तुम्ही एकच वेळा रोहर आणि सिलिकॉन जमिनीतनं आणि त्याच्यानंतर
हा हा
फवारण्या किती घेतल्या?
गुरुथर 2.5 लिटर एवढं सोललं एकरी, बरोबर आहे का नाही?
हा
आणि त्याच्यावरतीच हे आहे.
हा
आणि रोहरचे एक स्प्रे आणि गुरुथरचा एक स्प्रे झालेला आहे.
हा, एक एक स्प्रे, एक फवारणी, एक स्प्रे.
आळवणी.
हा हा हा.
हा.
हळद.
आणि साखरे महाराजांनी ह्या बॅलरपासून, ही बॅलर घ्या, ह्या बॅलरपासून असाच एक फोटो काढला, ही केळी, आणि परत ह्या कोपऱ्यात या, इकडून एक असाच फोटो काढला. तुम्ही ह्या कोपऱ्यात या कॅमेऱ्यावाले, ह्या कोपऱ्यातनं एक असाच फोटो काढलाय की जेणेकरून तुमचं पाठीमागे ते नारळाचं झाड आणि ते लिंबू वगैरे दिसतोय. आता जावा तुमच्या जागेत. म्हणजे आपण हे लोकेशन काय घेतोय की साखरे महाराजांनी तुमचा ह्या प्लॉटची 14 जानेवारी 2024 ला पूर्वावस्थेचा फोटो काढलेला आहे, बरोबर आहे ना महाराज?
हा.
हो.
आणि आज आपण दुसऱ्या अवस्थेचा एक व्हिडिओ घेतोय.
हा.
तर तुम्ही हे एकंदरीत जे काय मार्गदर्शन वापरलेलं आहे, आता गोगरे साहेब तुम्ही इथून तिथून बघत आला, तुम्हाला काय वाटतंय?
हा.
नाही नाही, ही विश्वास बसत नाही कांदा आज बघितल्यावर लयच दिसतोस. एवढा दाट कांदा आहे पण कसला फुगलाय सगळा.
आहे का नाही?
हा, चिंगळी उगं थोडी निघन 1% बळच नाही तर मार्केटला जायचं काय.
आता मला सांगा, तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी कोण बोलवले किंवा एखाद्याने बघितला प्लॉट?
हा.
बघितला का हा प्लॉट कोणी?
हा, बऱ्याच जणांनी बघितलं की.
काय म्हणले?
त्यांचा विश्वास बसत नाही त्याच्यावर. ते म्हणते ती गपचिप काहीतरी सोडित असेल आपल्याला सांगत नाही.
आता विश्वास बसत नाही आनंद सर, काय केलं पाहिजे?
हा.
तुम्ही एक जरा सांगा म्हणजे काय केलं पाहिजे. आता आम्ही काल एका जागेवर गेलो आनंद सर, तुम्हाला सांगायचं, आमच्या बरोबर शेतकरी एक शेजारी आला आणि सगळं अगदी व्हिडिओ हुसतोर त्या व्हिडिओमध्ये थांबला. त्यांनी सगळी रेल टूर त्या शेतकऱ्याची त्यांनी सांगितली की कसा अगोदर प्लॉट होता काय.
हा.
आणि शेवट जाताना मग काय म्हणला शेतकरी माहिती आहे का, साहेब मी बी वापरतो, मग मला डेमोला मिळेल का?
हा.
आता डेमो.
मला काय म्हणायचं आता तुम्ही तुमचं उत्तर मला द्यायचंय.
हं.
जर शेतकरी डोळ्याने पाहून म्हणतोय माझा विश्वास बसत नाही आणि तुम्ही अजून काय वापरता आणि तुम्ही खरंच सांगताय की मी वापरा बायो ऑरगॅनिक वापरतो, तर आता ह्याच्या पुढं नेमकं आपल्या माणसांना आपण वाचवण्यासाठी हा व्हिडिओचा माध्यम तर आहेच, आणखी काय केलं पाहिजे की म्हणजे बाबा विश्वास वाटन की हे वापरा बायो ऑरगॅनिक शेतकऱ्यासाठीच ह्या कंपनीचा जन्म झालेला आहे, शेतकऱ्याचं उत्पादन वाढवाय आणि निघणारं उत्पादन मार्केटमध्ये गेल्यावर 2 रुपयांनी महाग विकलं जातं, हे आपण म्हणायची गरज नाही.
हा. हा. हा.
ते व्यापारी ठरवतात की आम्ही ही 2 रुपयांनी महाग घेतो का, कलर, क्वालिटी, वजन या 2-4 गोष्टी बी आपल्या शेतकऱ्याला कुठल्याही प्लॉटच्या भेटल्या की त्याचा रेट हायेस्ट असतो, बरोबर आहे का नाही?
हा. बरोबर आहे.
आनंद सर तुम्हाला काय वाटतंय?
नाही बरोबर आहे. आता याच्यापेक्षा बरं का मला नाही असं वाटत की आणखी दुसऱ्या पद्धतीनं कोणता आपल्याला विश्वास असा घेता येईल बरं का.
कॅमेरा हा आरसा आहे.
बस जे डोळ्याने दिसतंय तेच दाखवतोय ना आपण.
हा.
आणि याच्यापेक्षा आणि ती वस्तू अशी नाही विश्वास बाजारातून आणली की हे घे रे भाऊ काहीतरी उधारीवर द्या काही द्या, असं काही होऊ शकणार नाही बरं का. तर शेतकऱ्यांनी ते रिअलाईज झालं पाहिजे. आणि खरंच तळमळ काय आहे की कशासाठी आपण प्रयत्न करतोय बरं का. आता तुम्ही एवढ्या तळमळीने सांगितलं की खरंच असं होतंय बरोबर ना, आणि ते डोळ्याने दिसतंय शिवाय असं पण नाही, येऊन पण बघू शकता शेतकरी.
हा.
निर्णय घ्यायला काही अडचण नाही. सर किती वेळा सांगता निर्णय कसा घेतला पाहिजे, काय घेतला पाहिजे.
नाही, आज मार्केटमध्ये आपण जर बारकाईने अभ्यास केला तर कष्ट करणारा, निर्णय घेणारा आणि धाडस करणारा ह्योच माणूस गपकुने मोठा होतोय.
शेवटी
हा.
आणि जे मग असं होईन का तसं होईन का, <laughs> शेजाऱ्याला विचारतो, त्याला त्याला सांगतो, मग मला हे ऐकाय भेटलं ते ऐकाय भेटलं, मग मी असं करू का, ही विचारत बसणारी मंडळी जे पण असतील ते लय चौकसखोर, हे मोठे होतील 1000% पण ते दामाने होतील.
हा.
ते चौकशी करत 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 एक एक पायरी ते चढत चाललेत.
नाही, चौकशी चौकशी करत स्वतः अनुभव, आता मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
तुम्ही काय केले आज? मला काय म्हणायचंय, अनुभव घेण्यासाठी तुम्ही कोणाला विचारलं का?
हा. नाही ना अगोदर.
आता हे आम्ही एवढं का बोलतोय, हे तर काय टाकाटाकी करायची नाही.
हं.
मराठीत त्याला म्हणतात खपवा खपवी, आणि त्याचं उत्तर मी सरळ सांगतो आता.
हा.
खपवा खपवी आणि स्वतः खपून घेणे ही मार्केट नीतीचं गणित आहे. मला काय म्हणायचं की ही कांदा पेरलाय आपण, आता ही कांदा तुम्ही पेरलाय बी आणि नाही नाही गुच्छ गुच्छ आहे.
गुच्छच आहेत सर्व. हा, साईज बघा बरं,
आता ह्या कांदा मला काय म्हणायचंय, नाही मला
साईज
सारखी साईज.
सांगायचंय साईज एक नंबर आहे, पण काय आपण ह्याच्यावरती संशोधन केल्यानंतर कांद्याच्या जाग्यावर इथं रताळी निघत
एक नंबर आहे.
<laughs>
नाही नाही
बीज बीज बबुल का आम का शिकाय
ऐसा आहे का? नाही नाही, मी का म्हणतोय ही शब्द उत्तर का देतोय मी आता या कांद्याला रताळी नाही लागत.
बाब एक दाट लावले हो.
हे कांदा पेरलाय ना तर कांदाच उगवण.
हा.
मला एकच उत्तर द्यायचंय, कर्म कुणी पण काय पण करून द्या, त्या कर्माचं फळ जे जिताला भेटणार.
वा, हे बरोबर आहे.
ही कांदा आहे ना, कांद्याचं बी पेरलं होतं ह्यांनी, कांदा उगवलाय, याला काय रताळी बिताळी खाली लागली ना गाजरं फिजरं.
कांदाच, हो, कांदाच उगवला. नाही.
मग आज मार्केटमध्ये असं झालंय, प्रत्येकाला वाटतंय ते मांजर जशी डोळ झाकून दूध पिते, डोळ झाकून, मला जग बघा ना डोळ झाकून, आज जग सगळं बघत आहे तुम्हाला, तुम्ही काय
हम्म.
आणि वरून सांगतात आम्ही शाजूक आहे.
हम्म.
ज्याची त्याला सगळ्या नात्या गोत्यात पसारा झाला सगळा की कोण शाजूक आहे आणि कोण किती काय आहे. तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर?
नाही, बरोबर आहे.
आमच्या वापरा ऑर्गॅनिकचा एकच हेतू आहे, आपल्या शेतकऱ्यांना मोठं बनवायचं आणि खर्च कमी झाला पाहिजे.
हो. हा. नाही, खर्च कमी होतोय, रोगप्रतिकार शक्ती वाढते त्याच्यातून, परत झाडांच्या ग्रोथ चांगली राहते.
हम्म. असं ना.
हा, मी एक बऱ्याच सगळ्या शेती ह्याला वापरतोय मी.
तुम्ही कशा कशाला वापरता आता सांगा?
पेरूला वापरतोय, काकडीला वापरलं.
पेरू, कांदा, काकडीला वापरलं.
हा, काकडीला मी माझ्या 2 पुढे आहेत, दुसऱ्या एका शेतकऱ्याच्या त्याच्या 8 पुढे आहेत.
हा
तर त्याची निघती, माझी निघती 2 पुड्याला साधारण 300 किलो आणि त्याची निघती 500 किलो 8 पुड्याला.
बर.
हो.
100 किलोचा डिफरन्स.
पण त्याची पुढे किती आहे? 6 पुढे जास्त आहेत
आठ आहेत, आठ.
8 पुढे
नाही मग लई.
तुमचे किती?
माझ्या 2 पुढे आहेत.
दोन आणि ते 8 पुढे.
आणि त्यांच्या 8, 6 पुढे जास्त आहे
अरे.
दोन पुढे म्हणजे तुमचं पुडीला 150 किलो
ना त्यांच्या.
हा.
आणि त्यांचं पुडीला 100 किलो बी नाही.
हा.
म्हणजे
8 पुड्या म्हणल्या, 500 किलो म्हणल्या.
8 पुळ्या म्हटलं
हा बरोबर आहे की 8 पुड्याला 500 किलो आणि दोन पुड्याला 300 किलो. डिफरन्स नाही मोठा झाला.
मग.
डबलच.
260, 270, 280, 300 कमी.
हा, आपल्याला काकडी जायचं आता.
आता काकडे महिनाभर झालं चालू त्याचं.
नाही असू दे की, पण जायचं का बाबा प्लॉट मध्ये
हम्म.
म्हणजे मला काय म्हणायचं बघा तुम्हाला,
आणि ती ती पीक बी असं स्पेशल नाही माझं, ते
हम्म.
ते पेरू मध्ये लावले ते.
पेरूत आहे, त्यामुळे अजून त्याला लय एवढं वाहू मिळाला नाही फिरायला वाढायला बी.
अच्छा, त्याला किती खर्च केला?
काकडीला होय का नाही, एक स्प्रे आणि एक डोस, बाकीचं काय मल्चिंग ही तेवढंच आहे.
तेवढंच काम आहे ना काय.
बरं ह्याच्यात काय तुम्हाला ताक, गुळ, गोमूत्र, तांदळाचे पेज, दुनियादारी, 12 61 13 40 13.
काही सोडलं नाही मी, बाकी फवारलंच नाही. एक फवारणी फक्त त्याची ते नागाळीची केली, त्यात आता फवारणी बी केलीत नाही मी.
हम्म.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, मार्केटमधलं कुठलं मायक्रोन्यूटन म्हणा, कुठलं बाबा टॉनिक म्हणा, कुठलं बाबा समजा गुळ म्हणा, ताक म्हणा, असलं तुम्हाला काय गोमूत्र वगैरे मिक्स करायला, भिजायला घालायला असलं काय सांगितलं का?
गोमूत्र म्हणा.
नाही नाही नाही, काहीच नाही त्यात.
स्टिकर टाकायला?
नाही नाही, स्टिकर.
आपल्या दोन्ही प्रोडक्ट मध्ये स्टिकर पण ऑलरेडी आहे.
हा.
मला हे पण सांगायचंय.
मी कोण आपण कधीच टाकत नाही. मी 2-3 वर्ष झाला वापरतो, मी कधीच स्टिकर नाही, गोळ नाही काय.
आपलं हे वापरा कंपनीचे किती वर्षापासून वापरताय?
किती वर्ष?
साधारण 3 वर्ष झालं असतील.
3 वर्षापासून वापरताय बघा.
हा.
म्हणजे तुम्ही इतके आता परफेक्ट झालेत की तुम्हाला कोणाला विचारून शेती करायची गरज नाही, तर तुम्ही
हा.
नाही.
स्वतः निर्णय घेऊ शकता.
बर.
आणि स्वतः निर्णय घेणारा, स्वतः निर्णय क्षमता ज्याच्यामध्ये असणारा कुठलाही शेतकरी मला नाही वाटत की महाग राहील म्हणून. कारण इतकं जर आपण पुरावा दावून जर शंकाच आली तर शंका ही साडेसाती, माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर.
शंका घ्या, पण ज्यावेळेस डोळ्याला पाहायला भेटन आणि कानाला चांगलं ऐकायला भेटन आणि दोन्हीच स्मरण आपल्याला त्या आरशा पुढं म्हणजे कॅमेऱ्या पुढं पाहायला मिळेल आणि लोकेशन न हलवता आपण इतके सगळं रिअलिटी दावून तुम्ही बोलताय, ह्याच्यावर जो शंका घेईन त्याच्याबद्दल आपण काहीच बोलू शकत नाही.
हा. नाही बरोबर. जे त्याचं.
कारण देवाला नावं ठेवतात, आपण तर सगळीच माणसं आहेत आणि कष्ट करणार आहेत, कर्म करणार आहेत. यात असं कोणीच नाही की बाबा हे आणि हे सांगतात, हे आणि हे सांगतात, याच्याबद्दल मी म्हणत नाही, ईदभरला हातभर म्हणतात, आपल्याला ह्यात जमत नाही. तर आपण जसं आपल्या
ही तुम्हाला महाग वाटत नाही का बरं? 3 वर्ष झालं वापरताय म्हणजे.
नाही ना, त्याचा रिझल्ट बी तसाच आहे.
अच्छा, रिझल्ट तसा आहे, मागचा काय संबंध आहे?
किती वर्ष झालं वापरतात सर?
तीन. मग त्याच्यामुळे तुम्हाला मी काय म्हणले, काय काय हिरे मागे ठेवावं लागतात मला.
आता आपल्याला म्हणतात ही महाग आहे महाग आहे. आता हे
नाही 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 नाही, तुम्हाला एक सांगा, नक्कीच्या लागणारा 17 घेणं, ज्याला काहीच करायचं नाही ना त्याला डेमो दे, त्याला मग महाग आहे, उधार देता का, परत येता का, रिझल्ट देता का, आमच्या दारे येतान का, माझं साल धरतान का, मग तुमचे औषध घेतो.
त्याला महागच. हम्म.
ह्यांनी शेती ह्यांच्याबद्दल बोलूच नाही मी तर म्हणतो, मी थोडं शब्द टाळले.
बरोबर आहे.
आता मी मार्केटमध्ये चांगले आणि वाईट अनुभव घेऊन आता मला चांगली 10 वर्ष झाली, त्याच्यावर काहीच बोलू नाही मी म्हणतो. आपण एकच ठरव, चांगला आहे त्याची भेट घ्यावं, त्याला मार्गदर्शन करा, त्याला आपला म्हणावं आणि त्यासाठी त्यांनी आणि आपण दोघांनी कर्म करावं. बाकीच्यांबद्दल बोलण्यात आणि वेळ वाया घालण्यात अजिबात मजा नाही.
पेरूला फक्त एकच स्प्रे झालाय सर, फेनार पेरू एकच स्प्रे फक्त रोवरचा झालाय.
असं ना. हम्म.
काय कळी येते बघ बघा फक्त.
नाही, काल बी आम्ही श्रीगोंद्याला गेलतो, 6 वर्षाचा प्लॉट होता आनंद सर पेरूचा, आणि त्यांनी 6 वर्षात त्यांना कळीच लागत नव्हती 10-15च्या पुढं.
तुमच्या बरोबर चालले. हम्म हम्म.
तर कालचाच तो एक पुरावा आहे आपल्याकडं.
अच्छा.
शेतकरी तिथं शेजारी अगदी त्यांचे एक येऊन पण ते उभं राहिले, म्हणले साहेब मी केळी आपलं पेरू काढायला सांगितलं ह्यांना, पण आज मला असं वाटतंय की मी ह्यांना काढायला सांगितला होता आणि तो पेरू आज असा कळी टवटवीत अगदी पहिला पिवळा पडला होता, आता काळोखी धरून आलाय, आता माझ्याकडूनच काही चुकलं का ह्यांना मी का म्हणलो असेल, असा माझी मला पश्चाताप होतोय. म्हणजे त्यांनी ही पण जाणीव अगदी मोकळ्या मनाने केलं का.
हा.
तर ही वापरा ऑर्गॅनिक ज्यावेळेस साखरे महाराजांकडून त्या श्रीगोंद्यामध्ये पोहोचली त्यावेळेस तिथला तो प्लॉट इतका भरलाय की ह्याच्यात 34 कंटेनर आहेत.
हा.
तुम्ही आम्ही ह्या पिकाचे नातेवाईक नाहीत, ह्या पिकासाठी आपण पाहिजे ते देऊ शकतो, पण पाहिजे ते त्याला पाहिजे ते आपल्याकडून नाही गेलं तर ते उत्पादन देत नाही.
हा. नाही.
हे फक्त पाल्यावर सांगतं की मला पाहिजे असं भेटाना म्हणून मी वाढाना, आणि ज्या वेळेस पाहिजे असं भेटतं तसं असं कांद्यात जसं उत्तर भेटलंय आज आपल्याला की लई दाट झालाय, तरी बी फुगलाय, बरोबर आहे का?
हा. बरोबर.
कांदे क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जशी आहे तशी माहिती सांगितली त्याबद्दल वापरा बायो ऑरगॅनिक कडून, आमच्या श्रीकांत साखरे महाराजांकडून आणि आमचे आनंद कुमार सुरवडे सर शिरूरवरून हा प्लॉट पाहण्यासाठी आल्यात, तसेच रामेश्वर गोगरे सरांकडून तुमचं मनापासून खूप साहेब धन्यवाद.